स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजिता पूर्व घडले, पूर्व नियोजिता पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
भरारी मारण्यासाठी, वाऱ्याकडून वेग प्रगतीपथावर अग्रेसर होण्यासाठी, पर्वताकडून निश्चय निर्णयाला ठाम राहण्यासाठी आणि माझ्याकडून सर्वांना शुभेच्छा जागतिक महिला दिनानिमित्त. यानंतर जागतिक महिला दिनावरती आधारित कविता सादर करत आहे काजल आसावले.
शेवटपर्यंत लढत राहणारी ही स्त्री आहे खूप शूर. स्त्री काय आहेस तू राणी, झाशीची बळकट बाहू तू. स्त्री काय आहेस तू राणी, झाशीची बळकट बाहू तू. पेशव्यांची आवड मस्तानी तू, ताजमहालाची प्रेमळ निशाणी तू. पेशव्यांची आवड मस्तानी तू, ताजमहालाची प्रेमळ निशाणी तू. आहेस तू पुढे आज प्रत्येक क्षेत्रात, आहेस तू पुढे आज प्रत्येक क्षेत्रात. नव्याने अवतरली आहेस तू स्वातंत्र्याच्या जगात, नव्याने अवतरली आहेस तू स्वातंत्र्याच्या जगात. स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्यांसाठी जगते, स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्यांसाठी जगते. कुटुंबासाठी तू उभ्या जगाशी भांडते, कुटुंबासाठी तू उभ्या जगाशी भांडते. स्वतःच्या अस्तित्वावर उघडले तिने यशाचे दार, स्वतः स्वतःच्या अस्तित्वावर उघडले तिने यशाचे दार. अडवत गेला तिला समाज, पण कधी तिने मानली नाही हार. अडवत गेला तिला समाज, पण कधी तिने मानली नाही हार. आयुष्यरूपी घरामधून जीवनाचे गुण जाणते, आयुष्यरूपी घरामधून जीवनाचे गुण जाणते. जगते जगविते प्रत्येक नाते, म्हणून तिला स्त्री म्हटले जाते. जगते जगविते प्रत्येक नाते, म्हणून तिला स्त्री म्हटले जाते. ना सांगणारे तुझे अस्तित्व, ना तू विरळ होणार. ना सांगणारे तुझे अस्तित्व, ना तू विरळ होणार. तुझा वाचूनी हे विश्व आपले किती काळ टिकणार, किती काळ टिकणार. तुझा वाचूनी हे विश्व आपले किती काळ टिकणार, किती काळ.
अनियमित राबणाऱ्या त्या लक्ष्मीला किती पगार वाढवायचा आहे? अनियमित राबणाऱ्या त्या लक्ष्मीला किती पगार वाढवायचा आहे? अरे तिची कर्तबदारी तुम्हाला तरी कळणार आहे का? अरे तिची कर्तबदारी तुम्हाला तरी जमणार आहे का? चोवीस तास राबणार राबणारी बाई तुम्हाला तरी परवडणार आहे का? उठून आजारपणातही सर्वांसाठी सर्वच करते. उठून आजारपणातही सर्वांसाठी सर्वच करते. स्वतःलाही थोडा आराम हवाय हेच ती विसरते. विश्राम घेतलाच थोडा तिने जरी तर म्हणतात दिवसभर लोळत पड लोळतच पडलेली असते. थकून भागून बिचारी बसली जरी कोपऱ्याला, देखवत नाही कुणाला, म्हणून जातात तिला उठवायला. वस्तू नव्हे भोगेची ती त्यागाचीही मूर्ती आहे. वस्तू नव्हे भोगेची ती त्यागाचीही मूर्ती आहे. आई बहीण बायको म्हणून साऱ्या जगात तिची कीर्ती आहे. साऱ्या जगात तिची कीर्ती आहे. माया तिच्या मनातली जोपर्यंत तुम्हाला कळणार नाही, माया तिच्या मनातली जोपर्यंत तुम्हाला कळणार नाही, त्या घरच्या चार भिंतींना स्त्रीशिवाय घरपण नाही. त्या घरच्या चार भिंतींना स्त्रीशिवाय घरपण नाही. विनंती करते विनंती करते अजूनही तिलाही थोडं समजून घ्या. विनंती करते अजूनही तिलाही थोडं समजून घ्या. खूप काही नकोय तिला तुमच्याकडून, केवळ स्त्री म्हणून तरी मान द्या, केवळ स्त्री म्हणून तरी मान द्या. Thank you.
ज्ञानाची उघडावी दालने, ज्ञानाची उघडावी दालने, प्रकाशमय हो धरणी गगन. आमंत्रित करते मान्यवरांना, लाभो त्यांचे मार्गदर्शन. यानंतर मी तेजस्वी थोरात मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचे.
मला वाटतं आपली सगळ्यांची आहे आणि ते भान आपण जपलं पाहिजे. आपल्याला अनेक मोठी मोठी नावं यामध्ये सांगितली जातात, त्यामध्ये सुधा मूर्तींसारखी असेल, कल्पना चावला, आत्ताच आपण म्हटलं तसं की भरारी घेणाऱ्या अशा अनेक स्वकर्तृत्वावर नवनवी क्षितिजा, जे काही त्या क्षितिजापर्यंत पोहोचणाऱ्या अनेक स्त्रिया आपल्याला माहिती आहेत. पण मला तुमच्या सगळ्यांचं कौतुक यासाठी करायचंय, मुला मुलींचं, की तुम्ही तुम्हाला देवानी, म्हणजे मला दिव्यांग हा शब्दही म्हणायला आवडत नाही, कारण you are not disabled, you are differently abled. पदोपदी म्हणजे दुर्दम्य इच्छाशक्ती, आशावाद आणि तीव्र संवेदनशीलता ह्या मला वाटतं विधात्यांनी उपजत दिलेल्या तुमच्या शक्ती आहेत. आणि त्यामुळे ह्या शक्तीच्या जोरावर आम्ही फक्त थोडंसं काहीतरी तुम्हाला प्रामाणिक मार्गदर्शन करतो.
तिने ती मुलींना सांभाळते आणि मुली मुलींच्या अडी अडचणींना हिरकणीप्रमाणे ही धावून जात असते. त्यानंतर मैना भोबळ यांनी सुद्धा सत्कारासाठी समोर यायचं आहे. त्यानंतर सत्कारासाठी समोर यायचं आहे. यानंतर नेहा लवटे या विद्यार्थिनी सुद्धा सत्कारासाठी समोर यायचं आहे.
थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाता हाताने कार्यक्रम फुलतो. जे जे आहे कार्यक्रमाचे शिल्पकार त्यांचे मानलेच पाहिजे आभार. जे जे आहेत कार्यक्रमाचे शिल्पकार त्यांचे मानलेच पाहिजेत आभार.